हायला गेलो होतो इरी हो, इडाय ना घरी टाक्या बिक्या भरायच्या होत्या पाण्याच्या. आईला मोटरीचं बटन दाबाय गेलो, आईला मोटरीनं 2-3 फ्यूज मारले, मग फ्यूज टाकले तरी मोटर उठाना म्हणल्यावर जळाली का काय काय माहिती बुवा. आग नवरा बायकोचा ग मेळा बसला, काय कारण त्याला, आज काय कारण त्याला, कशी सुगरण बायको मिळाली आज हिंड फिर्या नवऱ्याला. हे रामदाजी गजी आव नवरा बायकोचा संसार मोठा, आज सुखान चालला ग सुखान चालला. नवरा बायकोचा अर्थ कळेना आज ज्ञानिवंताला. हे रामदाजी गजी.
बाई काय गरमाट हो राहिलं घरामध्ये. यांना म्हणले मस्त बारीतला फॅन आणावं, मस्त हवेशीर, पण काच बाई यांचं काही लक्ष नाही. आज आणतो उद्या आणतो. मला तर नुसतं घरात नुसतं कळमळल्यावाणी झालं. इडं थोडं हवेशीर बरं वाटलं. आता आहे ना इडंच बसते घडीभर, जाऊशी वाटाना घरात, लय डोकं दुखू राहिलं. गोळीच घे. हो काय करते?
काय नाही तुला डचकावलं.
हात नका लावू.
का बरं?
कुठे गेले होते?
हे इकडं खाल्ले एरीव गेल तू.
का आला?
अगं ती मोटर आहे ना फ्यूज मारू राहिली आणि मग उडाली का काय काय नु, पाणीच फिके ना इकडे, टाक्यांना पाणी नव्हतं ना.
हा हं हं
मग काय झालं काय माहिती, पाहावं लागलं मोटर जळाली का काय.
मग तुमचं कुठं लक्ष आहे मोटरीक? इकडं घरी बी पाणी सोडायला लागल.
मग घरीच सोडायचं होतं.
आणि येऊन असं हात लावायची काय गरज आहे तुम्हाला?
आता तू एकटीच बदमाळात बसली, अमकं झालं आणि तमकं झालं म्हणून असं घाबरून दिलं.
तुम्हाला सांगितलं ना मा अंगाला हात नका लावू.
का ग शांता, तुला हात नाही लावायचा मग शेजारच्या बाईला लावायचा का?
हा या बा, ते बाकीचं काही बोलत नका बसू, पण तुम्हाला सांगेल ना मी अजिबात माझ्याजवळ येऊ नका.
अगं शांते, तू माय बायको आहे, मग हात तुलाच लावणार ना.
हा बायको आहे ना, मला माहिती आहे ना.
हम्म? का ग तू 15 दिवसा फोन अशीच करू राहिली, काय भानगड काय? का ग?
हा
मी तुझ्या जवळ आल्यावर 15 दिवसा फोन मी पाहतोय, मा का तुला वाज बिशी येतो का काय बा?
अहो मी कुठं काय म्हणते तुम्हाला?
मग
हा पण नका येऊ जवळ.
अहो नका येऊ जवळ मग का तो काही बाहेर कुठं काही झिंगाट झांगाट जमलं काय?
बाई तुमच्या मनात तर नुसते आयतवार शनिवार येत राहते पा. हा
काय भरोसाच नाही भो.
कोणाचा मा ना?
तो अहो मस्त मला विश्वासी, पण समोरचा एखादा व्यक्ती जर चांगला असेल माझ्यापेक्षा तेव्हा काय सांगावं बाय माणसाची बुद्धी कवा पलटल.
आणि मग हा ना, मग असं करायचं असतं तर तुमच्याशी लग्नच केलं नसतं आधीच. काय बुकू राहिले तुम्ही तोंडाला येईल ते.
अगं काय बघू तू राहिले माझे 15 दिवस झाले. तू घरात जर असलं तर तू जवळ झोपू नाही द्याय ना, उठून देते तिकडे टाका त्यांच्या खाटावर आथरून नाही ग.
हा मग
अरे चाललंय काय?
मग तुम्हाला काही काय नेमकं झालंय काय तुम्हाला? मला काही कळा ना.
अरे झालंय काय म्हणजे आता संध्याकाळी झोपायच्या टायमाला नवरा बायको जवळ जवळच झोपते ना. हा लग्न झाल्या पण ती किती गोड राहायची मा बरोबर मग.
राहायची ना मग. आणि मग
आणि एवढ्या 15 दिवसात तू नुसती ती दुसुका फुसू करी ती. हा
या बाय तुम्हाला आहे ना एकच सांगते, माशी अजिबात डोकं लावू नका तुम्ही. हा
अरे तू अशी कोणचा नार्या डोकं लावू राहिलाय?
जा तिकडं घरामध्ये ना स्वयंपाक करून ठेवले, जेवून घ्यावा, नका डोकं लावू. एक तर मा ना लय डोकं दुखू राहिलं आणि ते पंखा आणा फिट करा तिकडं घरामध्ये.
ते करतो मी पण, मग चाल ना मग मला जेवायला तर दिसशील ना.
हा जा जा, हात आहे ना तुम्हाला, हाताने घ्या ना. इकडं मला एक तर कस तरी ओ राहिलं, नुसती काली झाली.
तुला वळू राहिलं पण मलाही थोडं मनाला काही संशयाची येऊ राहिलाय ग.
काय असा संशय हो राहिला?
अरे 15 दिवस झाले तसे पिण्याने तर उपाशी आहे.
हा पिण्या उपाशी म्हण.
असा विचार करू करू मीच बारीक होत चाललोय काय काय माहिती.
कुठं बारीक झाले, मस्त पोचले तुम्ही.
अहो पोचले पण मग थोडा जीव दागदुखच करतो ना रातचा.
जा बरं तुम्ही उठा इडून, माशी डोकं नका लावू.
शांते चाल तो पहिली घरात चाल.
हा या बाय तुम्ही ना मा ओरडायचं नाही बरं का, मी घरात येणार नाही तुम्हाला सांगते.
तुला म्हणलं ना चाल.
नाही येणार जा, नाही येणार मी.
नाही कशी येत नाही चाल.
काय करू
अगं उठ मला दमच निघा ना.
काल दम निघा ना, जेवायला घ्या हात.
चाल जेवायला चला नाही का?
जा तिकडं, मी नाही येईल रिकामी.
आईला काय रागाट बाई आहे बा. अगं मला जेवायला तर दे.
या बाय मी येणार नाही हा, सांगून देते.
तुला म्हणलं ना उठ.
नाही येणार,
शब्दात ऐकायचंय का नाही?
नाही ऐकायचं.
शांती काय करशाल तो आहे ना मला असं ब्याव दाखवू दाखवू मी ना असा मी ना एखाद दिवशी चिडलो तर तो फटक्यान दिल तू ना.
हा काय करशील? पण तुम्हाला काय झालं काय आज?
तू उठ म्हणलं ना तुला, उठ चाल.
हा नाही पण काय करू आता?
लई लाड झाले तोय, चाल
हो जा तिकडं, मीच जाते घरामध्ये. इकडंच राहते, इकडंच मारा झोपा इकडं बाजावर.
चाल चाल. अरे मला जेवायचंय शांती.
आईला मला काहीतरी संशय येतोय, बाईना का कुठंतरी जुगाड जोडलं काय नको हा ना. आईला जाऊ दे, पिण्याईच्या मांगच राय रे. आईला 15 दिवसा पण मला काहीतरी आठवण आली, पण बाई तर काही जवळ येऊन द्यायना, नुसती कुत्र्यासारखी अशी बाजूलाच लुटी ती. आईला 15 दिवस झाले ही शांती तशी जवळ झोपून द्यायना, पण आज काय येऊ आत्ताच्या आत्ता आहे ना हिला धरीतोच, जाऊ दे.
दाजींनी मला का अर्जंट बोलवलं असेल? आत्ता तर मला 4-5 दिवस झालं रक्षाबंधनला गेलो होतो मी राखी बांधायला, तेव्हा काय नाही चांगले हसत खेळत होते. आणि अचानक का मला म्हणले जेवत असला तर हात धुवायला इथं ताबडतोब या म्हणून. काय काम असेल काय माहिती. चला आलोय तरी आता जाऊन बघू काय म्हणते ते तरी.
बाई भांड्यांचा तर मोकार पसारा पडलाय, दुन्याच्या दोन बादल्या पडल्या, पण पाणीच नाही येऊ राहिलं. आखी टाकी खाली झाली. हे माणूस कुठं गेलं काय माहिती. पाणी सोडलं असतं, मोटर चालू केली असती तर त्या मोटरीचं काय दुखू राहिले, जळाली का काय कानू. पण असंही नेणार नाही पटक्यान, ती मोटर भरून आणणार नाही, असं वाटणार नाही का बायको बसली असेल बिना पाण्याची. हा मरू दे पडू दे.
काय रे ताडे?
काय रे दादा?
काय नाही आलोय.
तू कस काय अचानक
आलो आता अचानक, दाजींनी बोलवलंय मला अचानक.
काय?
हा.
तू तर आता रक्षाबंधनला 4 दिवस नाही झाले गेला होता ना, आता कस काय आला लगेच?
आता मलाच काय कळेना झालंय.
तो दाजीनी बोलाव ना.
हा फोन केला होता मला.
का बरं?
मला म्हणे जेवत असला ना तर हात धुवायला इथं ये म्हणून.
बाई, असं काय झालं? हा तिकडं
तर तेच मला पण टेन्शन आलं. काय तुमची भांडणं बिंडणं झाली का काय?
नाही बाबा, आमचं काय नाही झालं.
हा मग मला कशाला बोलवलं एवढे अर्जंट?
काय म्हणजे तुला काय फोन आला होता नेमका?
मला फोन केला काय नाही म्हणे मी म्हणू बा तुम्ही ना जेवत असला तर हात धुवायला इथं या, कसल्याही परिस्थितीत आलंच पाहिजे म्हणे आजच्या आज.
हा हा हा. आणि ते कुठे आहे आता?
आता काय माहिती आहे इथं, मी तर डायरेक्ट आलो इथं.
बाई कुठं गेलो काय, कुठं आजारी बिजारी तर पडलं नाहीये? हा मी एक तर घरी बसले ते पाण्याची टाकी भरायची वाट पाहत, आणि तुला असा फोन केला, तू इकडं आला तरी मला माहित नाही बाई.
एक तर आहे ना आई निघाली होती मुंबईला.
हा हा
आता आईला म्हणलं थांब जरा मी जाऊन येतो पहिले तायडीकडून आणि मग तुला मी बसवून देतो गाडीत.
लाव बरं तो दाजींना फोन.
लाव का?
हा.
बरं लावतो थांब.
काय झालं नेमकं कुठं आहे ते? मला एक तर इकडं नुसतं मा कापरो राहिलं बाई, असं अचानक काल बोलावलं यांनी.
हॅलो. हां दाजी कुठं आहे? आलो ना मी घरी. बरं बरं या या.
काय रे?
येतो म्हणले 5 मिनिटात.
हा ना येऊ दे बाय.
हां
काय
खरं सांग मला काय भांडणं बिंडणं नाही ना झाले?
अरे बावड्या काहीच होईल नाही भांड नंतर ना. मग तुला काय मी फोन केला नसता का? हा
मग का मला असं बोलवलं असेल?
मलाच कळा ना, माझ डोक्यामध्ये हे झालंय आता. नेमकं काय झालं या माणसाने काला बोलावलं काला नाही.
का रे बावड्या, मला तर काही एक शब्दाने म्हणले नाही बाई काही, का मी तो भावाला फोन केलाय का काय?
हा
हं, एवढं घाई घाई तुला का बोलावलं? मला तर मोठा प्रश्नच पडला बाबा.
आला रे गंगाराम, आला
हा आलो आलो आलो.
काय काल बोलावलं मा भावाला एवढं घाई घाई?
हा काला बोलावलं?
हा
ए गंगाराम ऐक, ही तुही बहीण इडून घ्यायची आणि लगेच चालू वाट धरायची.
हा बोला. वाट धरायची का बरं, पण झालं काय?
हा. अहो झालं काय गंगाराम, हिला घेऊन जाय.
हा हा बोला.
या बाई हिला आहे ना मी काय आवडत नाही.
आवडत नाही?
हा हिना आता आहे ना कोणतरी दुसराच पाहिल दिसतोय.
हो दाजी असं काय बोलताय?
असं काय बोलता मग, खरंच सांगतोय तुला.
होय तायडे, काय झालंय मला ती तरी सांग नक्की.
ए बाबा गबस, त्या माणसाच्या डोक्यात फरक पडलाय. मला काय झालं, काय झालं, काय रोग झाला तुम्हाला?
मग या असं का अचानक म्हणायला लागलेत?
घेऊन जा.
काय रोग झाला?
हा
अरे काय गंगाराम सांगायचं. हा
काय झालं काय ती तरी सांगा, त्याच्याशिवाय कळेल का मला तरी?
अरे बाबा 15 दिवस झाले, 15 दिवस ही अशी अंगाला हात सुद्धा लावून द्यायना.
हा
हा तवा ही हिच्यावर कसा म्या विश्वास ठेवायचा?
हा दाजी, म्हणजे ह्या गोष्टीवरनं वातावरण पेटलंय काय?
हा अरे गंगाराम तुला काय सांगू, इडून मांग लग्न झाल्या पाहून तर माशी व्यवस्थित बोलायची, दोन घास जेऊ घालायची. 15 दिवसा पाहून तो जेव्हा नाही विचारी ना. हा आणि कुठं झोपतो ये विचारी ना बा. अरे ही का बाई म्हणावं का? मग याच्यावरून ओळखून घे ना तू. माझ्या डोक्यात खटकीत पेटली हिना कोणीतरी ललाईलू केलं कुठं तरी, असं माझ्या डोक्यात आलं.
ताई दाजीने काय आज घेतली बितली नाही?
अरे बाबा त्या माणसाच्या डोक्यात आहे ना आता फरक पडत चाललाय दिवसेंदिवस, तुला सांगते. हा हा, म्हणजे ह्या गोष्टी सांगायसाठी तुला जेवत असलं तर हात धुवायला इडे याच्यासाठी बोलावलं काय ना हो?
मग ह्या गोष्टी काय सांगायच्या असतात का मला सांग बरं?
हा
मग
मग नेमकं काय झालंय मला ते तरी कळू दे.
मग काय मग?
मला रागच आला तेवढा. बर काय शांते, तो माझा जीव असा निसता जुराय लावला गंगाराम सांग.
हा बाई काय करा या माणसाला? हं, काय याचा जीव झुरायला लावला काय ते? तुम्हाला काही अन्न पाणी नाही का पोटामध्ये? फार झुरं सुटले, तुम्ही का खायला दिलं नाही म्या?
आवाज सगळंच भेटत, पण जे मेन आहे तेच भेटना गंगाराम.
हा
दाजी नेमकं झालंय काय?
अहो झालंय काय?
4 दिवसापूर्वी मी रक्षाबंधनला येऊन गेलो तेव्हा तर चांगलं तुम्ही हसत खेळत होते.
हा बरोबर आहे.
हा
तिलाच विचार, तिला विचार, I I सांग.
या बाय बावड्या, तुला सांगते, मागच्या वर्षी यांचा ऍक्सिडेंट झाला.
झाला की?
झाला ना? हा, तुला सगळं माहिती आहे. यांच्या आईबापा डुकून तरी पाहायला आले का?
नाहीच.
हं? यांच्या बहिणी आल्या का? भाऊ आले का? कोणी नीट केलं यांना? हा?
तूच नीट केलं.
यांचा पाय फ्रॅक्चर झाला, हा, पायामध्ये सळाया टाकेले, हा, जगल म्हणून भरोसा होता का यांचा?
नव्हता ना.
हा?
ICU मध्ये होतं एक तर.
ICU मध्ये होते. किती दिवस होते?
हा, जवळजवळ 2 महिने ICU मध्येच होते ना.
2 महिने. आपण कसं जगावलं आपल्या मनाला माहिती. हा, तेव्हा मी आहे ना नवस केला होता देवीला.
हो.
मी काय म्हणले का देवीला, मानावरा सुखाचा राहू दे, ICU मधून खडखडीत जागा हो दे बाई. मी आहे ना दरवर्षी तुझे आहे ना श्रावण महिन्यामध्ये ना एक महिनाभर कडीकोट तोय उपास धरील आणि म्हणजे नवऱ्याला सुद्धा मी जवळ येऊन देणार नाही, असं एकदम पवित्र राहील मी एक महिनाभर, असं मी देवीला साकडं टाकलं होतं. म्हणून श्रावण महिना जसं चालू झाला ना तसं मी तुला सांगते, मी काहीच खात नाही, मी फक्त पाणी आणि चहा पिते फक्त. नाही तर त्यांना विचारा काय खाल्लं का मी?
नाही खात नाही एवढं मात्र मान्य आहे.
हा, आणि मग हे सारखं इकडून आलं का इकडं हात लाव, तिकडून आलं, म्हणून मी यांना म्हणले अजिबात माझ्या अंगाला हात लावू नका. 15 दिवस गेले, आता फक्त 15 दिवस राहिले, तर काय माणूस लगेच बेभाम झाला. हा, म्हणतो तो लफडच आहे बाहेर, लगेच मला हे करायला लागला, लगेच तुला फोन केला गपचीप. हा, आणि तू आला लगेच इडं मिटवायला. मग सांग आता याच्यात माही काही चूक आहे का? हा,
हो दाजी,
मी काय म्हणते, हे सगळं केलं करते मी, हे कोणासाठी करू राहिले मी?
दाजींसाठी.
हा, यांच्या जीवाला सुख पडावं म्हणूनच केलं ना.
हो.
हा, आणि देवी आपल्या नवसाला पावली ना, यांना खडखडीत केलं का नाही देवीने उभं परत? हा, मग आता या गोष्टी काय तुम्हाला सांगत बसायच्या का?
हा मग
मग असं तू पहिल्यांदी जर म्हणली असती तर मी तो अंगाला काल हात लावाय आलो असतो.
मग काय पहिल्यांदा तुम्ही मला कधी विचारलं का तरी काय? हा
अगं पण शांते, माझ्या मनात नुसतं वेगवेगळा विचार यायला लागला ना.
हा, तुमच्या मनात नुसतं काळं कपट येत राहतं. हा, चांगले विचार कधीच येणार नाही तुमच्या मनात.
तरी मी कधी कधी असाच बांधाव जर बसलो असेल तर मी तुझा विचार केला असेल, माई शांती ना अशी नाहीच बुवा.
तिने बिचारीनी दिव्यानी तुम्हाला वाचवलं म्हणून आज तुम्ही इकडं उभे. हा, नाही तर तुमचं हाडूक सुद्धा दिसलं नसतं.
हा मग माया डोक्यात ते होत, माझी शांती वाईट वागणारी पोर नाही.
मग आता झालं ना, श्रावण होता ना, 15 दिवस झाले, आता फक्त 15 दिवस राहिले.
पण हा
हा, आणि 15 दिवस तुम्हाला दम निघा नका. हा, लगेच माझ्या भावाला फोन केलाय,
निघाल. आयला मला काय माहिती बुवा, त्याला ती बोलून घेतलं, म्हणजे जाय घेऊन. मग आता ही जर कामाचीच नाही राहिली.
म्हणजे लगेच मायरा काढून द्यायचं. काय बायको बोलली नाही का?
नाही नको जाऊ, नको जाऊ, जाऊ दे, माही चूक झाली, मी तोया पाया पडल.
हा
लोक बायको नवऱ्यांचं दर्शन घेती, मी तो घेतो बाई.
आज तुमच्यासाठी मी इडाच्या कपावर आणि पाण्याच्या गोटावर आहे.
नाही, आहे ना आहे.
अन्नाचं कण खायला नाही मला, नुसतं कापरं हो राहिला, अशक्तपणा आलाय. तरी मी म्हणले नाही, त्या देवीला नवस करेले, परतही ना मानावऱ्याला आहे ना असं कधी दाखवू नको म्हणले.
हा.
हा, त्याला सुखरूप ठेवा आयुष्यभर, त्याला उदंड आयुष्य मिळू दे असं देवीला मी सांगितले.
अरे पण शांत असं मला माहीतच नाही, मी काल गंगारामला फोन केला असता.
दाजी हे जे उपास तापास धरले ते तुमच्यासाठीच धरलेत ना.
हा? तीच म्हणजे आता तांगड्यामुळे धरेल होते. मग आता मला काही बोलताच आहे ना.
आणि मग हा
नाही तर गेले असते वर तांगड्या करून, बसले असते रांडकी होऊन इड.
तुम्ही पण विचार करायला पाहिजे होतं, स्वतःच्या आई वडील बहीण भाऊ बघायला कोण आलं नाही तुम्हाला त्या पिरियडला.
आता बायकोच करणंच आहे पालन
हा
2 महिने आयुष्यात होत तर आम्ही तुमच्या बाजूला बसेल होतो बाहेर दवाखान्याच्या.
पोषण.
तुमची आई ती घोड्याच्या पोटची आली का तरी? आणि तो बाप एक गदडाच्या पोटचा आणि तो भाऊ एक आले का कोणी ढुकून पाहिला? हा, आमच्या भावा बहिणींमुळे तुम्ही वाचले आणि वरून मलाच मायरा पाठवू राहिले.
आता नाही आले.
मग जाऊ द्या, जाऊ का घेऊन मग तायडीला?
हा चाल, मी नाही नाही मी येतेच आता.
नाही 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 हो नको.
आता यांची हौसच हो दे.
अ गंगाराम जाऊ दे. अरे मला खरंच माहित नाही यार, माहित असतं तर मी असं तिला बोललो ना.
अय बावड्या चल येते मी तो संग.
नको नको नको.
करू दे हातानेच खाऊ दे बुजून.
ए मला कवा हाताना येतय, काय येड्यावानी करते शांता तू बी. मग हिना जर पहिल्यांदा अशी बोलली असती, माझ्या मनात काय झालं असं वेगवेगळं यायला लागलं. आणि त्याच्यात आहे ना तो खालतीला तो दशरथ माहिती आहे का तुम्हाला आमच्या माळ्या त्याची हिला माहिती आहे पाय, त्या कमलाबाईचा दशरथ.
काय झालं त्याला?
आणि ते दशरथ सकाळी त्या बांधावर बसलं, आलं जनावर घेऊन तिथं बांधलं गावडं, तिथं बसलो मी 2 मिनिटं.
हं
ते त्याचं बायकोचं गाराणं सांगत सुटलं.
काय सांगत होत?
म्हण बायको अशीच वागती तशीच वागती,
मग तुम्ही लगेच त्याचं ऐकलं, तुमच्या अंगात पावर आली काय?
त्याला पावर नाही. मग माया मनात अशी एक एक शंका यायला लागली. म्हणलं नक्की शांती 15 दिवसापासून अंगाला हात लावून देत नाही, मलाही म्हणते लांब झोपा लांब झोपा, म्हणून मला थोडा
नक्की शांतीचं लपडं असेल कुठं आहे ना?
<coughs> असं नाही वाटलं.
असं दुसऱ्याचं ऐकून स्वतःच्या संसारात विष काढू नाही कधी माणसाने. आपली बायको एवढ्या दिवसापासून आपल्याशी कशी राहते असा विश्वास ठेवावा थोडा.
हाय हाय आता विश्वास
एवढ्या एवढ्या क्षुल्लक चुकीवरूनच मग परपंच उद्ध्वस्त होत्या. हा झालंच असतं आता.
झाला असताना बाई.
बरं का दाजी, लोकाचं ऐका आणि गाडगबर पायका, कोणाचं ऐकून आपण आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घ्यायची नसती, समजलं का?
नाही
तो असेल तसा म्हणून त्याची बायको तशी वागत असेल.
नाही जाऊ दे शांता,
ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. आपल्या मनाचंच कधी करायचं राहतं तर माणसाचं भलं होतंय.
नाही जाऊ दे, तुझे विचार खूप चांगले.
हम्म
आता हे काय मला माहित नव्हतं, आता जाऊ दे माहित झालं.
जाऊ का आता मग?
तू एक काम कर, आता लय लांबून गंगाराम आलाय, थोडा चहा ठेव ग त्याला, चहा पाणी पाजरे.
नाही, नको मला चहा पाणी, मी जातो घरी आता.
होय चल चहा घे, चल.
ए पेना,
कुठं चालला आता एवढ्या लांबून आलाय? हा हा, तुम्हाला काही काम नाही ना, आला तू त्याचे काम सोडून धावपळ करीत इकडं.
तुझ्याच बहिणीचं घर आहे. बरं
त्याला असं वाटलं का बहिणीला काही कमी जास्त का झालं का काय, दाजीने एवढं गाय गाय बोलावले. या असा कधी फोन करीत असते काय?
बरं जाऊ दे जाऊ दे तू.
हे तायडे, मला भूक पण लागली, जेवायला वाढ पहिले, चल.
चल जेवून घे, चल जेवून घे, चल तुला मस्त स्वयंपाक कर, शिरा बिरा कर.
ए मग असल सकाळचं दे ना, नाही तर मग भाज्याचा आईला किती माई बायको चंचल आहे यार. हं, अहो मला माहीत नव्हतं, पण मी सुद्धा तिच्यावरून किती संशय घेतला असेल वाईट वाईट. आईला मला देव चांगला न्यायचा नाही रे मारतानी, पण जाऊ दे, तिचंही म्हणणं बरोबर आहे. मी जेव्हा 2 महिने आयशीमध्ये होतो तर तेव्हा माझे स्वतःचे आई बाप भेटाय नाही आले, भाऊ भेटाय नाही आले. शांतीचा भाऊ, ती तिचे आई बाप सगळे भेटाय यायचे. हं, सांग बा, काय माणसाच्या मनात काय कल्प येईल ना याचा भरोसा नाही बाबा. याच्यापेक्षा ना आपला परपंच व्यवस्थित चालू द्या. माझ्यासाठी उपास धरला फक्त पाण्यावर चहावच. बायको असावा तर अशी माझ्या शांतासारखीच असावा, बस एवढाच आनंद आहे मला. मला काही माया मनात यायला लागलं होतं, मला किती देव पाप करील रे परमेश्वरा, चुकलो रे बाबा चुकलो, माफ कर.